नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
आदिवासी कोळी समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे या प्रमुख मागणीसाठी गेल्या 5 दिवसापासून समाजातील बांधवांचे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. प्रशासनाने अद्याप दखल घेतली नसल्यामुळे आंदोलन संतप्त झाले आहे. आज बुलढाणात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलकांनी उपोषण मंडपातच अर्धनग्न आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदविला आहे. तसेच यावेळी सरकारविरोधी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला आहे. तर आज संतप्त आंदोलकांनी काही वेळ अर्धनग्न आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधले. पुढील काळात सरकारने आंदोलकांची दखल घेतली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
अन्यायग्रस्त अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने अन्नत्याग आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेलं आहे. पण उपोषणाच्या पाचव्या दिवशी सुद्धा शासन व प्रशासन यांनी कोणत्याही प्रकारची आमची दखल न घेतल्यामुळे नाईलाज असतो आम्हाला आज अर्धनग्न आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेले आहे व यापुढील आंदोलन आता अधिक तीव्र करण्यात येईल असा शासनाला आणि प्रशासनाला मी इशारा देत आहे.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
77 वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा 8605245080. Landline number 07122567747.